तर चला आपण आता सगळं संकल्पाचं बघितलं डिटेलमध्ये आणि अजून तुम्हाला कोर्स करताना कळेलच एक्झॅक्ट कसं करायचं. तर आता संकल्प कसे पेरायचे ते मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगायचं आहे, जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी, आयुष्य बदलाचा भाग एक जो कोर्स आहे तो सगळ्यांनी करायचं नक्की ठरवा, कारण तो सगळा बेस आहे, आपल्या सगळ्याच कोर्सेसचा बेस आहे. तर ते थोडंसं रिवाईज करते काय आहे. तर आपली जी एनर्जी असते, फ्रिक्वेन्सी अँड व्हायब्रेशन, आपली जी ऊर्जा असते, आता माझी ऊर्जा काय आहे, त्या ऊर्जेवर माझं आयुष्य अवलंबून असतं. पुढचं उद्या काय होणार, परवा काय होणार. आणि या आपल्या जे ऊर्जा आहेत, एनर्जी आहे, ते चांगली ठेवण्याची गरज असते. म्हणजे वेगळ्या उदाहरणात सांगायचं झालं तर आपल्याला अं, असा अनुभव येतो, एकदा वाईट घडायला लागलं आयुष्यात की सतत वाईट घडत राहतं. एकदा चांगलं घडलं की फटाफट चांगलं घडायला लागतं. का असं होतं? तर आपलं चांगलं घडलं की आपण छान ऊर्जेत जातो, व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीमध्ये असतो आणि मग चांगलं अट्रॅक्ट करतो. वाईट घडलं की वाईट ऊर्जेत असतो आणि वाईट फ्रिक्वेन्सीत जातो आणि त्यामुळं वाईट घडू लागतं. तर हे सगळं ऊर्जा बेस आहे. आता माझ्या मनातले जर विचार असतील, फिअर असेल, भीती आहे, तर शंभर आपल्याला ऊर्जेमध्ये आहोत. डिझायर आहे काहीतरी हवे ते एकशे पंचवीस, अँगर आला एकशे पन्नास. पण या सगळ्या जर ऊर्जा बघितल्या तर सफरिंग देणारे आहेत. पण आपण ऍक्सेप्टन्स केलं तर तीनशे पन्नासला येतो. विलिंगनेस असतं, न्यूट्रॅलिटी असते, काय जे घडतंय ते एकदम तटस्थ अडीचशे मध्ये आलो. करेज आलं दोनशे, पण बघा लव आहे पाचशे, जॉय आहे पाचशे चाळीस, पीस आहे सहाशे. तर सगळ्यात महत्वाची ऊर्जा पीस मध्ये आहे. तर या ऊर्जेचं सगळं सायन्स आहे. ब्रह्मांडात ऊर्जेशिवाय काही नाही. काही जरी बघितलं तरी कुठल्याही वस्तू, आपण मोबाईल बघतो, आपण काही बघतो, त्या ऊर्जेंना आपण बघतो. आणि आता इतकं चेतना पुढं गेली आहे, कॉन्शियसनेस इतका पुढं गेलाय या येणाऱ्या ऊर्जेमुळे, तर वेगळी वेगळी रहस्य उलगडत चालले. आणि खूप जे कोणी एनलायटन मास्टर्स होते त्यांना तर खूप हजारो वर्षापूर्वी ते दिसलेले, म्हणून तर भविष्यकारांनी आता काय होणार आहे ते सगळं लिहून ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं परवा की अरविंदांचं घेतलं वाचायला आणि शंभर वर्षापूर्वी त्यांनी लिहून ठेवले की कुठंच मला ते कळलं नाही. त्यांनी ढळढळीत लिहिलेलं आहे काय होणार आहे. मग मानवाचा महामानव प्रवास लिहिलेला आहे त्यांनी, आणि त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे काही मानवजाती उरणार आहेत पण काही महामानव बनणार आहेत. मग काही मानवजाती उरणार, आपण आकडा ऐकतो पस्तीस ते छत्तीस करोड जनता फक्त उरणार आहे आणि त्यातली तीस करोड फक्त भारतात असेल आणि सगळ्या जगाची जेवढी कोटी संख्या आहे तेवढीच म्हणजे सगळ्या जगाच्या संख्येपेक्षा कितीतरी ऐंशी टक्के लोक व्हॅनिश होणार आहेत. हे आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. आणि हे जे काही व्हॅनिश होणार आहे ते वरच्या आयामात जातील.
त्याला काही वाईट आहे असं काही नाहीये, हे पण समजून घेतलं पाहिजे ना आपण. आणि जी मानवजात उरणार आहे, म्हणजे जी तीस कोटी पस्तीस कोटी संख्या सांगतात ती, तर हे आपल्याला ठरवायचंय आता भाग तीन मधनं आपल्याला कुठे बसायचंय, नक्की काय होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा आपण चेतनेच्या द्वारे विचार करणार आहोत, कॉन्शियसनेस. कारण मेन हे चेतनेचं परिवर्तन आहे. महा मानव ते महामानव म्हणजे मानवाची उत्क्रांती होती. आता मानव राहणार नाहीये, मानवजात संपणार आहे हळूहळू. ते जे काही राहतील तीस कोटी ते ट्रान्स ह्युमन बिंग असणार आहेत असं मी म्हणतीये. या पण लोकांना पुढे पुढे घेऊन जायचंय जे महामानव होतील त्यांनी. तर या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे, आपली तयारी करणं गरजेचं आहे, आपल्याला कुठं बसायचंय हे करणं गरजेचं आहे. तर या सगळ्याचं सायन्स आहे ऊर्जा. म्हणजे एक इथे लक्षात ठेवलं पाहिजे, काही झालं ना तरी आपल्या ऊर्जेचा बिघाड होऊन द्यायचा नाही. मग पौर्णिमेचं महत्व काय आहे? तर ह्या जो ऊर्जेचा बॅलन्स असतो आपला, निसर्गात येणारी ऊर्जा आणि आपली आजूबाजूची ऊर्जा, निसर्गातली येणारी ऊर्जा आणि आपली ग्रहण करण्याची ऊर्जा, ह्याच्यात जर तफावत पडली तर रोग होतात. आता जर आजूबाजूला बघितलं तुम्ही, खूप रोग वाढलेत, खूप तरुण लोक जात आहेत. हे का होतंय? हे काही रोग नाहीयेत, लक्षात घ्या. हे ऊर्जा मिसमॅच आहे. कारण पृथ्वीवर दबदब दबदब ऊर्जा चालू आहे सूर्याची, त्यामुळे इलेक्ट्रिक करंट येत आहेत काही लोकांना, चक्कर येते, भूक लागत नाही, सगळे पॅटर्न झोपेचे बदलले, झोप येत नाहीत, सारखं काहीतरी होतंय. हे ऊर्जा इम्बॅलन्स, ऊर्जा घेता येत नाहीये एवढी जी ऊर्जा येते त्यासाठी, आणि म्हणून ध्यानाची गरज आहे. आणि मग हे पौर्णिमेला बॅलन्स साधला जातो चांगला. आणि आपली ऊर्जा जर कमी झाली असेल तर या पौर्णिमेच्या ऊर्जेमध्ये आपल्याला लगेच बॅलन्स करता येतो, तेथून ती ग्रहण करता येते. आणि निसर्गातली येणाऱ्या ऊर्जेबरोबर आपल्या सुद्धा ऊर्जेची हायर आणि हायर पातळी होत जाते. आणि म्हणून मग तफावत पडत नाही, बॅलन्स होतो आणि आपण जे काही चेंजेस चाललेत पृथ्वीवर ते सस्टेन करू शकतो. आणि या ज्या काही ऊर्जा भरपूर येत आहेत त्याच्या इफेक्टमुळं सगळं जो काही आजारपण असतं, आपल्या आयुष्यात जे दुःख असतात ती ऊर्जेमुळे येतात, ऊर्जेत बिघाड झाल्यामुळे येतात. म्हणून आपले जे बॉडीचे लेअर आहेत, physical layer, mental layer, astral layer, intellectual level, या सगळ्यावर ऊर्जा योग्य प्रमाणात पाहिजे आणि हे ध्यानाने साधलं जातं. हे चेतना वाढली तर आपोआप आपली ऊर्जा वाढते की चेतना वाढते, क्युम्युलेटिव्ह असतं ते, एकमेकांवर अवलंबून असतं. म्हणून एकच लक्षात ठेवायचं की ऊर्जा चांगली ठेवायची. मग आता संकल्प कुठले असतात? जनरली आपण म्हणतो फिजिकल आहे. बघा इथे मी टाकलंय घाईघाईत मगाशी, फिजिकल म्हणजे शारीरिक संकल्प संकल्प असतील, लिहा तुम्ही हे प्रकार लिहा आणि संकल्प पेरताना नक्की फिजिकलवर देऊन टाका. तुम्हाला काय हवे हे बघा, प्रत्येकाचा सोल वेगळा आहे.
प्रत्येकाची फ्री will वेगळी आहे. म्हणून आपल्या फ्री विलचा आपण विचार करणं गरजेचं आहे, बाकीचे काय करतायत ते बघण्यापेक्षा. मी तुम्हाला भर भलं सांगेल फिजिकल काय बघू नका, पण तुम्ही विचार करा तुमच्या सोलला काय हवंय. काही लोकांना खूप फिजिकल गोष्टीत इंटरेस्ट असतो, दिसणं, वजन, रोग, गोळ्या. मी तुम्हाला केव्हाच सांगितले, बाहेर पडा या लेवलमधनं. इथे मंत्र देऊन ठेवते, ज्याच्यावर फोकस कराल तीच रियालिटी होणार आहे तुमची. तुम्ही फिजिकल मध्येच अडकलात तर बसाल फिजिकलचेच बेनिफिट घेत. हे पण इथे सांगते. म्हणून तुम्हाला आंतरिक इच्छा काय आहे बघा, आणि एवढं ज्ञान असू द्यात की फिजिकलच्या बाहेर मेंटलवर जायचंय, मेंटलच्या बाहेर इमोशनलवर जायचंय, त्याच्या बाहेर इंटलेक्च्युअल, त्याच्या बाहेर आपलं सोशल कॉलेक्टिव्ह कॉन्शियसनेस. तर हे सगळं आपण शिकलेलं आहोत. तर तुम्ही जरूर लिहा फिजिकल, कारण हे बघा बसताच येत नाहीये, खूप त्रास होतोय, तर जरूर आधी फिजिकल क्युअर केलं पाहिजे. म्हणून आपण बॅलन्स साधतोय Vihangamच्या प्रोग्राममध्ये, बॅलन्स साधतोय आपण Vihangamच्या प्रोग्राममध्ये. बाकी कोणी स्पिरिच्युअल तर स्पिरिच्युअलच बघतोय, मटेरियल तर मटेरियल बोलतोय. मी ध्यानातनं सुद्धा बॅलन्स साधते प्रत्येक ध्यानातून. लोकांना किती नावं ठेवायचे ते ठेवू द्यात, पण आपल्याला प्रत्येक साधकाचा विचार करायला हवाय. जर रोगाचं दुःखच घेऊन बसलाय तर त्याला ते कळलं तर बाहेर तर पडला पाहिजे. अरे मी हे दुःख फार वेड्यासारखं करतोय, हे दुःख माझ्या लर्निंगसाठी आलंय, अरे हे दुःख मी प्रोग्राम घेतलेला आहे, अरे हे दुःख माझी विकास घडवणार आहे, हे तर कळेल, मग तो बाहेर येईल. काही वेळ लागतो, म्हणून आपण ते सगळं घेतो. तर तुम्ही जरूर तुमची काही फिजिकल उद्दिष्ट आहेत लिहा, कोर्सची मानसिक लिहा, तुमच्या इमोशन्स, कारण हे बघा हे जे सगळं आहे ना ऊर्जा, त्या या सगळ्या गोष्टीवर कंट्रोल असतात. माझे इमोशन काय आहे, माझे फिलिंग्स काय आहेत, माझे विचार काय आहेत, मेंटल काय चाललंय माझ्या मनामध्ये. म्हणून मी हे इथे लिहिले, हे संकल्प जरूर लिहा की मला नकारात्मक विचार नको, माझे पॉझिटिव्ह विचार हवेत, मला रिलेशनशिपचा फोकस काढायचा आहे. म्हणजे हे आता मी साधारण बोलतेय, वाक्य कसे लिहायचे ते शिकवले तसं लिहा. मला सारखे माझे भीतीचे म-, मानसिक विचार येतात, सारखे प्रॉपर्टीचे विचार येतात, सारखा तो प्रॉपर्टी हडप करतोय, सारखा तो त्रास देतोय, हे काढून टाकायचे, हे राहू द्यात उद्दिष्ट. कारण जोपर्यंत इमोशन्स मेंटल सुधारणार नाही तोपर्यंत तुमच्या ऊर्जा हायर होणार नाही. जोवर ऊर्जा हायर होणार नाही तोवर आयुष्य सुधारणार नाही. जिथे अडकलाय ते सगळ्या गोष्टी झाल्यात, लोन सँक्शन झालंय, प्रॉपर्टी हातात मिळाली, पॉझिटिव्ह बघा काय कमी आहे त्याच्यावर विचार करण्यापेक्षा. म्हणून हे संकल्प जरूर लिहा, ज्ञानाचे संकल्प जरूर लिहा, कारण ज्ञान ग्रहण करणारे तर चेतना वाढणारच आहे, एनर्जी वाढणारच आहे. पुस्तकं वाचायला वेळ नाही, इथे या, पुस्तकाचं सुरू करणार आहे आपण एप्रिलमध्ये.
हे बसून ऐका, पण सिन्सिअरली ऐका. हायर लेवलची पुस्तकं असणार आहेत, खूप हायर लेवलची पुस्तकं असणार आहेत, लक्षात घ्या. त्याच्यावर विवेचन असणार आहे. आपण नुसतं वाचत नसतो, काही सांगतो अनुभवातलं. तर हे तुम्ही जरूर संकल्प लिहायचे. जनरल सांगते मी, मग कोर्स वाईज सांगते. आता सोशल नक्कीच लिहा, सोशल संकल्प जरूर लिहा, कारण हे कोर्सेस असे आहेत की इथे तुम्ही सोशल संकल्प, डोनेशन, सोशल, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस हे पेरायलाच हवेत पृथ्वीसाठी. ठीक आहे, माझ्यासाठी मला हे हवंय, पृथ्वीसाठी मला हे हवंय, मला सोशल कलेक्टिव्ह कॉन्शियसनेससाठी हवंय. प्रत्येक लेवलचे साधक आहेत, त्याप्रमाणे मी बोलतीये. सोशल हवेतच हवेत, तर ते जरूर पेरायचे आहेत आता या मार्चच्या कोर्सला. नंतर फायनान्शियल तुमचं काय असेल तर मी इथे म्हणते या गोष्टींवर अजिबात आता फोकस करू नका, कारण फायनान्शियल सिस्टीम ह्या सगळ्या धडाधड कोसळणार आहेत. सगळी इक्वॅलिटी येणार आहे, बँकेतले पैसे व्हॅनिश होणार आहेत, गरीब श्रीमंत नष्ट होणार आहे. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट, फाईन इन्व्हेस्टमेंट ठीक आहे, मग बंगला बांधणं चाललं, फ्लॅट बांधणं चाललं, करा, तटस्थतेने करा, सावधगिरीने करा करा. पण इथे अननेसेसरी काही रिलेशनशिप काय नाही बिघडली, जाऊ द्या, सोडून द्या. वॉशआउट करण्यासाठी चाललेले आहेत. धडाधड रिलेशनशिप मधनं बाहेर या, कोणी कोणाचं नाही आहे, काही डोक्यामध्ये घेऊ नका, सरळ सेपरेट राहा. जर तुम्ही इंडिपेंडंट असाल तर. गेला तो पूर्वीचा जमाना ऍडजस्टमेंट करण्याचा. उगच एकमेकांचे एनर्जी, व्हायब्रेशन्स, ऑरा बिघडवायचे नाही. करिअर अजिबात माझं म्हणणं इथे फोकस करू नका, काही हे उपयोग होणार नाहीये. पण नॉर्मल पद्धतीने जगायचं. मग मी शिकूच नको का, मग माझं काही गोलच असेल असं फोकस त्याच्यावर करू नका. नॉर्मल कॅज्युअली, त्याच्यापेक्षा ह्याच्यावर फोकस द्या. हे सगळं मॅट्रिक्स आहे, हे जास्त दिवस राहणार नाहीये आता, यातनं बाहेर पडायचंय आपल्याला. मग मेंटल इमोशनल हे सदैव मरेपर्यंत राहणार आहे, मेल्यानंतरही राहणार आहे, लक्षात घ्या या काही गोष्टी. फिजिकल सोडलं तर बाकी आपला आत्मा म्हणजे सगळं आपल्या बरोबर राहणारच आहे ते. त्याच्यामुळं हे पण माझं म्हणणं आहे. पण ठीक आहे, मी समजू शकते की आपल्याला त्रास होत असेल तर आपण ध्यान सुद्धा करू शकत नाही, म्हणून ठीक आहे. पण खूप फोकस नका ठेवू त्या गोळ्यांवर, याच्यावर त्याच्यावर. संपणार आहेत सगळे रोग, संपणार आहेत, आजार संपणार आहेत, पण त्याच्यासाठी काही पॅच वाईट अवस्थेतनं काढावं लागणार आहे. त्याच्यासाठी एनर्जी ठेवायची, आणि नाही झालं तर शरीर हे सोडायचंच आहे, लक्षात घ्या. शरीर सोडायचं, जास्त त्याच्यावर फोकस करण्यापेक्षा आपली आत्मिक उन्नती करून घ्या, इकडं फोकस ठेवा. हे गौण आहे, हे काही माझ्या दृष्टीने आता काही जास्त महत्वाचं नाहीये झालं, कारण मानवाच्या शरीरातच आपण मुक्त होऊ शकतो. देवांना सुद्धा मानवी शरीर घ्यावंच लागतं. मोदीजी म्हटलेत आता ह्याचा विष्णूचा अवतार जन्माला येतोय, मंदिरही स्थापन झालं कल्कीचं, बघितलं असेल नसेल तर बघा ते व्हिडिओ.
तर हे सगळं आपलं आहेच. याच्यावर किती काळ राहिलाय, किती वर्ष राहिलेत, का फोकस द्यायचा आता ह्याच्यावर? आणि मग ह्याच्यावर फोकस आपल्याला त्रास होत असेल थोडासा ठेवा, क्युअर होतंय, ध्यान करता येते, व्यवस्थित कामं करता येते, तेवढं ठेवायचं. नाही आलं हे व्यवस्थित केलं की आपोआप हे होणार आहे. हे व्यवस्थित ठेवलं ना ऊर्जा, हे आपोआप बदलणार आहे. आणि गोळ्यांवर फोकस ठेवू नका, कृपया ठेवू नका. येतो कंटाळा आपल्याला, मान्य आहे, आपल्याला ते पॅटर्न आहेत आपले, पण आपणच एकमेकांना सांगायचं आता काय करणार, कारण दिवसेंदिवस गोळ्या वाढणार आहेत, तुम्हाला माहिती का? सगळे करोनाच्या वॅक्सिननी सगळे आपल्या शरीरावर अत्याचार केलेत, पण तिथे ते सुद्धा काढून टाका, काही नाही, हे माहिती असायला म्हणून, पण माझ्या बॉडीवर काही झालेलं नाही म्हणत राहा, हे असं करा. आणि हे हे बघा, नॉर्मल ठेवायचं, करायचं नाही असं नाही, करायचं पण फोकस नाही, पूर्वी एवढा फोकस नाही ठेवायचं. तर हे सगळं आहे. तर आता हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता हे जे आहे आपला पहिला कोर्स जो आहे तो एक मार्च पासून सुरू होतो. आता कसे संकल्प पेरायचे या हा कोर्स करणाऱ्यांनी पैसे भरलेत, पुढच्या वेळेला पैसे पण कसे भरायचे ते सांगते, काय श्वास घेऊन पैसे भरायचे ते पण सांगते. तर त्यावेळेला काय होतं माहिती का, लोक लवकर नाही भरत, खूप वेळ. आता आजचा सुद्धा मेसेज आले, मी कसं जॉईन करून घेणार आहे सांगा, एवढं किती दिवस चाललेलं आहे. आणि अजून मागच्या वेळेला पंधरा फेब्रुवारीपर्यंत पैसे भरले गेले, मग तोच उद्योग करत बसायचा का बघा. आणि पर्सनल टाका म्हटलं की ग्रुपमध्ये टाकायचं, ग्रुपमध्ये टाका म्हटलं की पर्सनल स्क्रीनशॉट टाकायचा. इथे वन मॅन शो आहे, थोडंसं काळजी घेतली पाहिजे. तर याच्यामध्ये मला सांगायचंय कुठला कोर्स करताय, फ्लायर एकदा काळजीपूर्वक वाचा. मग आता संकल्प हे हे तुम्हाला फायदे होणार आहेत, हे साधकांचे अनुभव आहेत मागचे, हे फायदे होणार आहेत. अजून दोन महिन्याचे फायदे लिहिलेले नाही आहेत. आध्यात्मिक अनुभव बरेच येत आहेत. आज सुद्धा एक मॅडम म्हटले खूप अनुभव येतात पण लिहायचे कसे? म्हटलं तुम्हाला स्पेसिफिक नाही लिहायचे तर जनरल लिहा. आतापर्यंत न आलेला अनुभव आला संपलं, फ्लॅट झाला लिहायचं नसेल तर नुसतं काम झालं लिहा. लिहा, आपण लिहिणं गरजेचं आहे. ते तुम्ही डिटेलमध्ये मला सांगू शकता. जनरली माझा फोन झाला की मला ऐकायला येतं, तर ते थोडं वाईट वाटतं. काही वेळेला लोक कामं झालेली सांगत नाहीत, दुसरीकडनं कळतं, असंही होतं. तर तसं करू नका, सांगण्याचं आहे. आता तुम्ही संकल्प पेरताना प्रत्येक फ्लायर वाचा आधी, मग यातलं काय काय हवे जरूर लिहा. पण आता आपला Omkar dhyan साधना हा हायर लेवलवर गेलेला आहे. आपण या फेब्रुवारीचे सगळे व्हिडिओ बघा, मी टाकेल आता मार्च महिन्याचं एकदा होऊ द्यात, अजून अजून भरणारे आहेत, अजून उशिरा जागे होणारे आहेत.
तर त्यांना जॉईन होऊ द्यात आणि ते जे व्हिडिओ आहेत फेब्रुवारी महिन्याचे ते सगळे बघा आता मार्च महिन्यात जे नवीन आलेत त्यांनी. आणि खूप हायर लेवलचं आपलं चाललेलं आहे आणि कोणी पण दाखवून द्यावं मला, मी सांगते. आता आपले जे चाललेले आहेत लॉंग म्हणण्याचे किंवा आता अजून आपलं येईल चार प्रकारे म्हणण्याचं, कोणी पण मला दाखवून द्या, एखादे व्हिडिओ टाका की मॅडम हे बघा इथे, मला पण जरा कळेल, नॉलेज वाढेल. खूप डेप्थमध्ये आणि खूप सिक्रेट रहस्यमय चाललेलं आहे. अत्याधुनिक रिसर्च घेऊन, माझ्या इन्स्टिंक्ट घेऊन आणि त्याच्यावर रेफरन्सेस तुम्हाला प्रूफ देण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी काहीतरी घ्यावं लागतं. हे बघा, यस, ते घेऊन झालेले आहेत व्हिडिओ. तर हे खूप पुढं अजून येईल बाहेर. आणि आता इथे सांगून ठेवते, ओंकारचं चालू आहे तर सगळे ध्यान प्रकार बंद होणार आहेत, लक्षात घ्या. पुढच्या काळात, आता येणाऱ्या काळात सगळे ध्यान प्रकार बंद होणार, ओंकार ध्यानाचा फक्त प्रकार चालू राहणार आहे. श्वास, कारण श्वास पत्रीजींनी सांगितले आनापानसती ध्यान, लोक बरेच नावं ठेवतायत आत्ताच्या नॉलेज प्रमाणे. आता ठीक आहे, पुढे जाण्यासाठी वेगळे वेगळे ध्यान प्रकार आता गरज आहे, पण नंतर फक्त श्वासाचंच ध्यान, Omkar dhyan, जे Omkar dhyan आहे ते श्वासावरचं ध्यान आहे. कारण सोहम म्हणजे श्वास, ओंकार म्हणजे श्वास, हेच राहणार आहे पुढच्या स्टेजला अजून जाण्यासाठी. त्यामुळे इथे मी सांगितलं काही काळानंतर अजून दोन चार महिने लागतील त्या फेजला यायला, ती ऊर्जा यायला, ती क्रांती घडवायला. तर हे पण मी सांगून ठेवते. त्यामुळे ओंकार ध्यानाला प्रचंड महत्व येत चाललेलं आहे आणि अजूनही पुढे येणार आहे, तेवढाच राहणार आहे फक्त. तर हे आपण पाळायचंय. म्हणून मी फेब्रुवारी महिन्याचा जो Omkar dhyan आहे तो बेस आहे सगळा. मार्च महिन्यापासून प्रॅक्टिस सुरू होती, तर इथे तुम्ही संकल्प पेरा. आता मी तुम्हाला सांगते की डिटेल संकल्प कसे पेरायचे. थोडंसं मीटिंग लांबली ना, मी आता सगळं.